नमस्कार मंडळी, welcome back to my channel. मी शिवानी तुम्हा सगळ्यांचं स्वादस्वाद किचन ह्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. रोज रोज जर तुम्ही पोहे आणि उपमा खाऊन कंटाळा असाल आणि जर तुम्हाला काहीतरी वेगळं आणि युनिक बनणार आणि तितकंच हेल्दी खायचं असेल तर ही रेसिपी खास तुमच्यासाठीच आहे. तर आज ना आपण एक वाटी पोहे, एक वाटी रवा यापासून अशी एक मस्त हेल्दी आणि भन्नाट रेसिपी बघतोय. रेसिपी करायला अगदीच सोपे. चला तर मग रेसिपीला लगेचच सुरुवात करूयात. तर त्यासाठी इथं बघा सुरुवातीला मी एक वाटी इतके पोहे घेतले, ते आता एका बाउलमध्ये काढून घेतले. आता हे जे पोहे आहेत ते आपण कांदे पोह्यांसाठी वापरतो तर तेच पोहे घेतले होते. हे पोहे आता आपण एका स्वच्छ पाण्यानं धुवून घेणार आहोत. आता बघा पोहे स्वच्छ धुवून झाले की त्याचं जे काही एक्स्ट्राचं पाणी आहे तर ते पाणी देखील आपण एका साईडला काढून घेणार आहोत. आणि त्यानंतर हे पोहे आता साधारणपणे आपण एक पाच मिनिटं असंच साईडला ठेवायचं, जेणेकरून पोहे चांगले असे मऊसूद भिजतील. पाच मिनिटांनंतर तुम्ही बघू शकताय अगदी छानपैकी असे पोहे ना सॉफ्ट झालेले आहेत. आता हे पोहे आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. ही रेसिपी ना करायला तर साधी सिंपल आहे, त्यामुळं हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. आता पोहे काढून झाल्यानंतर ह्यामध्ये मी पाव वाटी इतकं दही आणि त्यानंतर थोडं पाणी घालून आता हे सगळं बारीक असं वाटून घेणार आहोत, जेणेकरून पोहे आहेत ना ते अगदी छानपैकी असे बारीक वाटले जातील. तर इथं ना बघा ह्याची मस्तपैकी असं मिश्रण किंवा हे जे बॅटर आहे ते तयार झाले, अगदी छान असं तयार झाले. जास्त पाणी घातलं असतं तर हे पोहे म्हणावे असे बारीक झाले नसते. आता हे देखील मिश्रण आपण मगाशाच बाउलमध्ये काढून घेणार आहोत. मिश्रण काढून झाल्यानंतर ह्यामध्ये आपण ज्या वाटीनं पोहे घेतले तर त्याच वाटीनं बघा इथं मी एक वाटी इतका रवा घेतला आहे. हा रवा जो तो बारीक जाड कसाही घ्यायचा, फक्त तो कच्चा असावा. आता आपण ह्या मिश्रणामध्ये हा रवा सुरुवातीला चांगला मिक्स करून घेतला. आता बघा हे छान असं मिक्स झालंय, पण मिश्रण खूपच घट्टसर वाटतंय, त्यामुळं मी थोडंसं पाणी घालते. साधारणपणे इथं बघा मी पाव वाटी इतकं पाणी घातलं आणि हे पुन्हा सगळं चांगलं मिक्स करून घेतलं. ज्या पद्धतीनं आपण उत्ताप्याचं पीठ वगैरे करतो ना तर त्याच पद्धतीनं करायचं. इडलीपेक्षा थोडंसं पातळ असावं इतकंच. तर अशा पद्धतीनं बघा हे जे बॅटर आहे ते अगदी छानपैकी मी करून घेतले. सुरुवातीला जरी पातळ वाटलं तर जसं रवा चांगला भिजतो ना तर तसं आपलं हे मिश्रण थोडं घट्टसर होतं. आता याच्यावरती झाकण ठेवून हे दहा मिनिटं साईडला ठेवूयात, तोपर्यंत एक चटणी बनवू. त्यासाठी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये बघा मी एक लाल पिकलेला टोमॅटो घेतला, तो थोडा मोठ्या आकारामध्ये कट केला होता. त्यानंतर पाववाटी इतकी मी फुटाण्याची डाळ घातली, अर्धा इंच आल्याचे बारीक काप, दोन ते तीन हिरव्या मिरच्या, लहान मुलं खाणार असतील त्याचं प्रमाण थोडं कमी पण ठेवू शकतो. त्यानंतर अगदी थोडीशी कोथिंबीर वापरतोय. ह्यामध्ये आता आपण चवीनुसार मीठ आणि अगदी थोडीशी साखर घालून थोडं थोडं पाणी घालून आता ही चटणी आपण बारीक अशी वाटून घेणार आहोत. बरेचदा आपल्या घरी ओलं खोबरं वगैरे नसतं, त्यावेळी चटणी कशाची बनवायची हा प्रश्न पडतो. त्यावेळी तुम्ही अशी चटणी मस्तपैकी इडली, डोसा, अप्पा, अप्पे कशासोबतही खाऊ शकता. तर चटणी बघा छान तयार होती. चटणीला छान फोडणी देऊयात. त्यासाठी फोडणी पत्रामध्ये मी एक चमचा तेल गरम केलं, त्यामध्ये तीळ, मोहरी आणि त्यानंतर कढीपत्ता वापरला. आता हे बघा अगदी छानपैकी मिक्स करून घेतलं. आपली छान अशी झटपट होणारी ही चटणी तयार आहे. ही चटणी एका साईडला ठेवली. आता इथं बघा मी काही चिरून घेतलेले पदार्थ घेतलेत. ह्यामध्ये मी बारीक चिरून घेतलेला टोमॅटो, बारीक चिरून घेतली हिरवी मिरची, खिसून घेतलेला गाजर आणि बारीक चिरून घेतलेला मी कांदा वापरला. तुमच्याकडे जर ह्या व्यतिरिक्त अजून कोणत्या भाज्या असतील तर त्या पण तुम्ही घेऊ शकता किंवा ह्यातली एखादी नसेल तर स्किप पण करू शकता. इथं बघा तोपर्यंत दहा ते पंधरा मिनटं पण झाले होती. झाकण काढून चेक करून घेऊयात. आता मगासपेक्षा बॅटर बघा थोडंसं घट्टसर असं वाटतंय. जर फारच घट्टसर वाटलं ना तर पुन्हा थोडंसं पाणी याच्यामध्ये घालून थोडंसं बॅटर आपण सैलसर करून घेणार आहोत. कारण जर बॅटर थोडं घट्टसर असेल तर ही रेसिपी म्हणावी अशी छान होत नाही, त्यामुळे फा फार जास्त घट्ट ही मिश्रण करू नका. आता माझं पण बघा थोडं घट्ट वाटतं, त्यामुळे पुन्हा मी याच्यामध्ये पाव वाटी इतकं पाणी घातलं. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून त्यापुढील बेल बटनला क्लिक करायला पण विसरू नका. तर आता ह्याच्यामध्ये बघा मी चवीनुसार मीठ आणि अर्धा चमचा खायचा सोडा घातला आहे. तर खायच्या सोड्यामुळं काय होतं तर ही रेसिपी झटपट असल्यामुळे ना हलकी फुलकी बनते. जर तुम्हाला सोडा नको असेल तुम्ही तर एक पॅकेट इनो पण घालू शकता. आता सोडा बघा घातल्यानंतर हे मिश्रण आपण दोन ते तीन वेळा चांगलं असं एकसारखं फेटून घेतलं. आता बघा हे मगासपेक्षा थोडं हलकं फुलकं आणि अगदी सॉन सॉफ्ट असं बॅटर तयार झालं आहे. त्यानंतर इथं बघा आता मी गॅसवरती एक नॉनस्टिकचा तवा ठेवला. गॅस मोठा ठेवून तवा चांगला असा तापवून घेतला. त्यानंतर आता आपण ब्रशनं अशा पद्धतीनं तेल लावून घेतोय. लक्षात ठेवा ही रेसिपी करताना तवा जो आहे तो चांगला तापलेला हवा. त्यानंतर आता आपण जे मिश्रण तयार करून घेतलं ते पुन्हा एकदा बघा छान असं मिक्स करून घ्यायचं आणि व्हिडिओमध्ये दिसतंय अगदी त्याच पद्धतीने आपण पळी ते दीड पळी बॅटर अशा पद्धतीनं मधोमध सोडून घेतोय. आता मिश्रण बऱ्यापैकी पातळ असल्यामुळे ते आपोआपच थोडंसं पसरतं, पण जर थोडं घट्ट असेल ना तर अशा पद्धतीने तुम्ही थोडं पसरवून घेऊ शकता. गॅस बघा मी मोठाच ठेवला जेणेकरून ह्याला छान अशी जाळी पडते. तुम्ही बघू शकता अगदी मी व्हिडिओ न स्किप करता तुम्हाला दाखवते. छान जाळी पडायला सुरुवात झाली. आता आपण जे काही जिन्नस घेतले होते जसं की खिसून घेतलेला गाजर, त्याबरोबर कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची, तर हे सर्व जिन्नस आपण आपापल्या आवडीनुसार नुसार कमी किंवा जास्त अधिक अशा पद्धतीनं वर टाकून घेणार आहोत. हे ना अगदी मस्त लागतं. तुम्ही हवं तर हे सगळे जिन्नस ना त्या बॅटरमध्ये पण घालू शकता, पण वरून असं घातलं ना ते दिसायला अगदी छान अट्रॅक्टिव्ह दिसतं. त्यामुळे नक्कीच मुलं मोठे अगदी आनंदाने एन्जॉय करत खातात. बऱ्याच भाज्या मुलांना आवडत नसतात, त्या भाज्या जर आपण ह्यांना मुलांना देऊ ना अशा पद्धतीनं तर मुलांना कळणार पण नाही, मात्र मुलं हे नक्की खातील, आवडीनं खातील. त्यामुळे अशी रेसिपी एकदा जरूर करून बघा. ह्या आधी आपण अशाच बॅटरचे सेट डोसे, स्पॉन्ज डोसे, लोणी डोसे, इडली बऱ्याच रेसिपी बघितल्या होत्या, पण अशा पद्धतीची ही व्हेजिटेबल उत्तप्प्याची रेसिपी आपण पहिल्यांदाच बघतोय. हे सर्व जिन्नस घालून झाले की वरून बघा मी थोडंसं मेथकूट घातले. तुमच्याकडे जर मेथकूट नसेल तुम्ही तर कांदा लसूण चटणी पण घालू शकता. आता गॅस बारीक केला आणि वरून थोडंसं तेल आणि कडेने देखील थोडं तेल सोडून घेतलं. तुम्ही तेलाच्या ऐवजी लोणी, तूप किंवा बटर कशाचाही वापर करू शकता. गॅस मध्यम करून झाकण ठेवून दोन ते तीन मिनिटं वाट बघायची.
दोन ते तीन मिनटं झाल्यानंतर झाकण काढून बघूयात. तुम्ही बघू शकताय कडेनं पण त्याला छान रंग आलेला आहे आणि भाज्या आपण ज्या घातल्या होत्या चिरून त्या पण अगदी मस्तपैकी याला चिकटल्या गेल्यात. थोडंसं आता आपण चमच्यानं प्रेस करून आता हा जो उत्ताप्पा आहे ना तो आपण पलटवून घेणार आहोत. ह्यामध्ये आपण वापरलेला रवा आणि पोहे ना हे अगदी छान सॉफ्ट बनतात आणि त्यामुळे आपला उत्ताप्पा रव्यामुळे छान कुरकुरीत बनतो आणि त्याबरोबर पोह्यामुळे तो सॉफ्ट बनतो. तर हे दोन्ही जिन्नस वापरल्यामुळे आपला उत्ताप्पा अगदी रेस्टॉरंटसारखाच होतो. तुम्ही याला हवं तर व्हेजिटेबल मसाला उत्ताप्पा असंही नाव देऊ शकता. हवं तर तुम्ही याचे छोटे छोटे देखील उत्ताप्पे बनवू शकता, जे की अगदी छान आणि अट्रॅक्टिव्ह दिसतील. मुलांना जर आपल्याला काहीतरी हेल्दी खायला द्यायचं असेल तर अशी नक्कीच रेसिपी आपण मुलांना आणि मोठ्यांना देऊ शकतो. उत्ताप्पा बघा मी पलटवून घेतला आणि तुम्ही बघू शकता पाठीमागच्या साईडनं किती त्याला छान असा एकसारखा रंग आलाय आणि अगदी दोन मिनिटांमध्ये तो पुढच्या बाजूनं पण छान शेकला गेलाय. अगदी अप्रतिम दिसतोय. हा उत्ताप्पा काढून घेऊ आणि अगदी अशाच पद्धतीने आपण आणखीन देखील उत्ताप्पे बनवून घेऊयात. पुन्हा बघा मी तव्याला थोडंसं तेल लावलं, गॅस मोठा केला, बॅटर छान मिक्स करून घेतलं आणि पळी भरून बॅटर आता आपण तव्यावरती अशा पद्धतीने घालून घेतलं. ही गो हा उत्ताप्पा करताना एकच गोष्ट लक्षात ठेवा, ती म्हणजे उत्ताप्पाचं जेव्हा बॅटर आपण तव्यावरती घालतो तेव्हा गॅस मोठा असणं आवश्यक आहे. त्यामुळं काय होतं, आपल्या उत्ताप्पाला अगदी छान अशी जाळी पडते आणि भरपूर जाळी पडल्यामुळं आपले उत्ताप्पे हे अगदी सॉफ्ट आणि स्पॉन्जी बनतात. आता बरेचदा मुलं ना पालेभाज्या वगैरे खात नाहीत, त्यावेळी ना तुम्ही पालेभाज्या पण ह्यांना चिरून देऊ शकता, जेणेकरून त्या मुलांना कळणार पण नाहीत, मात्र मुलं अगदी आनंदानं त्या पालेभाज्याही खातील. तुम्ही अशा बऱ्याच आयडिया करून मुलांना भाज्या खाऊ घालू शकता. त्यामुळे अशा वेगवेगळ्या रेसिपी नक्की ट्राय करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर लाईक करून छान सबस्क्राईब पण करा. तर असे मस्तपैकी हे रवा आणि पोह्याचे मसाला व्हेजिटेबल उत्ताप्याची रेसिपी तुम्हा सर्वांना कशी वाटली हे मला कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. हे उत्ताप्याची रेसिपी जर तुम्ही करून पाहिलीत आणि ती कशी झालीत हे देखील मला कमेंटद्वारे सांगायला विसरू नका. तर सगळे उत्ताप्पे बघा माझे करून तयार झालेत आणि सोबत आपण केलेली टोमॅटो आणि फुटाण्याची चटणी पण अप्रतिम लागते. हे उत्ताप्पे ना तुम्ही मुलांना टिफिनला पण देऊ शकता, अगदी मस्त लागतात. तुम्हाला जर माझी आजची रेसिपी आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. Bye bye.